बालाजी दगडी, राहणार उमरगा कोर्ट. विषय गेल्या अडीच वर्षापासून वारंवार बी डी ओ साहेबाला अ, लेखी स्वरूपात स्वरूपात अर्ज करूनही कुठली दखल न घेतल्यामुळे दिनांक अठरा सात दोन हजार परत जिल्हाधिकारी साहेबाला एक निवेदन दिलं. मी ही पूर्ण जे विषय इथं सात हे पूर्ण क्लिअर झाल्याशी उपोषण माघारी घेणार नाही असं निवेदन दिलेलं आहे. पहिला विषय तीस ऑगस्टला ग्रामसभा झाली, एक चौदाला, तीस ऑगस्ट दोन हजार चौदाला. त्यामध्ये अं, विहिरीचे प्रस्ताव गोळा केले काही लोकांचे, काही लोकांचे नसताना तिथं हजरसुद्धा पंचवीस हजार घेऊन परस्पर माझा सुद्धा प्रस्ताव दिलेला होता त्यावेळेस त्यांनी घाळ केला त्याच्यात, मी पैसे न दिल्यामुळे. की असं बी डी ओ साहेबाला नंतर सुद्धा आपण कळवलं, मी विचार विचारणा करायला गेलो होतो, मग मला मंजुरी का देत देत नाही तुम्ही, तुमचा प्रस्ताव चालेला नाही म्हणजे त्यांनी. नंतर दुसरा विषय जे होता आपला पंधरा वीस विभागातून पाईपलाईन केलेली होती, ते परत जवळपास दीड वर्ष झाले त्या कामाला. अंदाजपत्राला ती तीन फूट असून त्याने एक अर्धा फूट पाऊन पाऊन अर्धा फुटाच्या मध्ये काम करून त्यांचंसुद्धा परत पत्र दिलं. संबंधित लघु लघु पाटबंधारे बी डी ओ साहेब यांनी कुठली नाही न कारवाई करता परस्पर बिल देऊन त्यांना कुठली मला पा महागारी सांग सांगणं नाही, आपण बोलून घेणं नाही, पंचनाम्याला कुठं काहीच असं केलेलं नाही त्यांनी. तिसरा विषय जे जे होता आपला ते आपलं दलित वस्तीमध्ये काम मंजूर होतं आपलं, त्यांची नवीन वस्ती म्हणून मंजुरी त्यांची काम केले हे साठेनगरमध्ये, तरी बी त्यांना कळून आपण त्याच्यावर सुद्धा त्याने पैसे काढून त्यांना सेटलमेंट करून त्यांचे बी डी ओ साहेब असतील, संबंधित जी असतील ते. नंतर जलजीवनचं एक काम, ते आठ लाखाचं काम होतं, आठ लक्ष, ते सुद्धा गावांतर्गत न करता शेतकऱ्याच्या रानात केली त्यांनी, सर्वे नंबर गट नंबरमध्ये. त्यांचीसुद्धा आपण वारंवार तक्रार देऊन सांगून कुठलीच दखल त्यांनी न घेता परस्पर त्यांना पैशाचा लाभ दिला. तरी बी नंतर अजून बी डी ओ साहेबाला आपण कळवलं बा हे असं असं झालेलं आहे, तरी कुठली न दखल घेण्याचं ठरलं त्यांचं. आणि पूर्ण चौकशी पंधरा एक तारखेची करून त्याचा अहवाल द्या म्हणलं, आता आपण काय कामं केले काय नाही. गावात आठ दिवसाला पान पाणी येत नाही, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस, त्याची दखल कोणी घेत नाही. सरपंचपती कारभार बघते ते ग्रामपंचायतमध्ये. आमच्यासारखे गेलं तर आरतुरीची भाषा बोलणार त्यांनी, कामं देता काय नाही, तुमचं काय आहे. सरपंच व उपसरपंच आणि सरपंचपती अ, यांनी सगळ्यांनी मिळून हे भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही उपोषण.
आपल्या उपोषणाला आजचा कितवा दिवस आहे सर?
आज पहिला दिवस.
पहिला दिवस म्हणजे आजपासून आपलं उपोषण चालू आहे.
ते हो, तेरा तेरा आठ दोन हजार चोवीस, वेळ सकाळी साडेदहापासून चालू केला.
बरं. प्रशासनाला नेमकं तुम्हाला काय मागणी काय आहे आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे त्यांना?
जी आपण कामं ही झालीत बोगस, त्यांचे पैसे शासनाला परत करण्यात यावं आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावं, यासाठी उपोषणाला बसलेला आहे मी.
हं. समजा त्यांच्यावरती कार्यवाही नाही झाली, प्रशासन त्याच्यावरती दखल जर नाही घेतली तर आपला उद्देश काय असणार आहे पुढं?
उपोषण परत न- उपोषणापासून उपोषण माघार घेणार नाही मी. जोवर कारवाई होत नाही यांच्यावर, या तिन्ही लोकांवर, तोपर्यंत वापस घेणार नाही कुठे.